राजमाता जिजाऊ यांची शिकवण आजही देशाला मार्गदर्शक ठरत असल्याचं कबनूर ग्रामपंचायत सरपंच सुलोचना कट्टी यांनी सांगितलं. कबनूर ग्रामपंचायतीच्या वतीनं ग्रामपंचायत सभागृहात राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करण्यात आली. त्याप्रसंगी ते सरपंच सौ कट्टी बोलत होत्या. राजमाता जिजाऊ यांच्या कार्यातून छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांना युद्धकौशल्य, रणनीती, स्वराज्य संरक्षणाचे बाळकडू मिळाले. स्वामी विवेकानंद हे एक व्यक्ती नव्हते, तर तो एक विचार होता, असं मतही सरपंच सौ सुलोचना कट्टी यांनी व्यक्त केलं. विवेकानंद यांचा आदर्श समोर ठेवून तरुणांनी आपल्या देशाच्या आणि समाजाच्या विकासासाठी योगदान द्यावं, असं आवाहन माजी सरपंच सौ शोभा पवार यांनी केलं. यावेळी राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचं पूजन ग्रामपंचायत सदस्य श्रीमती रजनी गुरव आणि श्री स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन ग्रामपंचायत सदस्य सौ अर्चना पाटील यांच्या हस्ते, तसेच माननीय सरपंच सौ शोभा पवार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आलं. यावेळी सरपंच सौ सुलोचना कट्टी, उपसरपंच सुधीर लिगाडे, ग्रामपंचायत सदस्य मधुकर मणेरे, सुधीर पाटील, समीर जमादार, सौ रोहिणी स्वामी, सौ सुनीता अडके, सहीफ मुजावर, सौ वैशाली कदम, सौ सुधारणा सुधारणी पाटील यांच्यासह संजय कट्टी, किशोर पाटील, संक शंकर पवार व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.